नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर सरळ व्याजाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, दसादशे 20% दराने एका रकमेची 5 पट रक्कम होण्यासाठी किती कालावधी लागेल? तर मुलांनो, हा प्रश्न आपल्याला शॉर्ट ट्रिकने सोडवायचा आहे. त्यासाठी शॉर्ट ट्रिक अशी आहे मुलांनो, आपल्याला विचारले कालावधी म्हणजे आपल्याला काळ काढायचा आहे. तर फॉर्म्युला असा घ्यायचा आहे, 100 गुणिले कंसामध्ये पट वजा 1 आणि भागिले मुलांनो काय घ्यायचं आता दर घ्यायचा आहे. आपण एक उदाहरण पाहिलं होतं, त्याच्यामध्ये जर दर विचारला असेल तर काळ काय करायचा, भागिले करायचा आहे. आता मुलांना काय करा, मग किमती टाकून द्या. 100 कंसामध्ये पट, किती पट रक्कम करायची आपल्याला मुलांनो, 5 पट रक्कम करायची आहे, म्हणजे 5 वजा 1 आणि भागिले त्याचा दर आपल्याला दिलेला आहे 20%, भागिले 20 करून घ्या. मग 20 एक 20, 20 पाचे 100 झाले मुलांनो, शिल्लक आहेत 5 आणि गुणिले 5 वजा 1 म्हणजे किती झालं मुलांनो 4, म्हणजे 5 चौक 20, म्हणजे कालावधी मिळाला आपल्याला किती वर्ष मुलांनो, 20 वर्ष. म्हणजे 20 वर्षामध्ये ही जी रक्कम आहे ती 20% दराने त्या रकमेची किती पट होणार आहे, 5 पट रक्कम आपल्याला मिळणार आहे. या प्रकारे हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. धन्यवाद.